हुतात्मा स्मृती मंदिरात जिल्हा परिषद अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमात एकापेक्षा एक असं सरस सादरीकरण पाहायला मिळालं.
हुतात्मा स्मृती मंदिरात सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी ग्रामीण विकास यंत्रणा विभागाचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, गटविकास अधिकारी सुशांत संसारे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. स्वागत सचिव विवेक लिंगराज यांनी केलं. कनिष्ठ प्रशासन अधिकारी अनिल जगताप, सहसचिव संजय सावंत यांनी आभार मानले. जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्या दोन दिवसाच्या क्रीडा स्पर्धेनंतर सांस्कृतिक कार्यक्रमात विविध गाण्यांवर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जल्लोष केला. कामाच्या रगाड्यात कंटाळलेले चेहरे मुक्तपणे गाण्यांवर थिरकताना दिसून आले. सीईओ कुलदीप जंगम यांच्यासह विभाग प्रमुख काही वेळ गाण्यांवर अलगद ठेका धरत नाचले. कर्मचारी व अधिकारी यांनी आपल्या सुप्त कलागुणांना वाव द्यावा. या कार्यक्रमामुळे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामधील सुप्त शक्ती अभिनयाच्या माध्यमातून जागृत होत आहे, असं सीईओ कुलदीप जंगम यांनी सांगितलं.